रामा रामा अंकलला चलत आणल्याबद्दल इथवर काय काय म्हणते पाय रामा भाऊ.
नाही ग, काल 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 पप्पाची बारी, आज रामा
हा तुला आला धनेगावला.
हा ती काल लाभ करून आलते चलत.
अंकलची, आणि पुन्हा उद्या माझी मम्मीची.
माझी मम्मीची नाही
लातूरून सकाळी सहा वाजल्यापासून साडे नऊ वाजेपर्यंत चाललो.
नाही उद्या सोयाबीनच्या रानामध्ये बघा कसं चलते ती.
एक पाय एक पाय काढायचा आणि एक पाय टाकायचा.
हा चांगला ये लय इकडे नाही गेले तर लाकूड घेऊन परगाडी टाकायला पाठते मग.
नाही ना पळून जा वाटतंय, पळून जावतंय, पळून जा वाटतंय.
लय करून जा वाटतंय का तुम्हाला?
मला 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 असं एक मोठं कटुडं द्यायचं सोयाबीनचं डोक्यावर बांधून आणि काढा एक पाय घाला आणि दुसरा पाय घाला.
हा लय मुंबईला जा वाटतंय का? चला सोयाबीनच्या रानात चांगली उचल घ्या, महिना भराची उचल चांगली घ्या, पुन्हा काय दिलं सोडू नका आता.
उद्या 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 आता नाही.
घेतली सकाळी दोन हजार रुपये उचल घेऊन का इळे बिळे आणून ठेवले तर.
मस्त वगैरे रानामध्ये चालू नरकाचा.
हा भय अशी आता उद्या चला उद्या बघा ना व्हिडिओ करून टाकते त्यांचा मस्त पैकी उद्या ते दुसऱ्याचा करून टाकते थंय मी त्यांचा करून टाकते मस्त आपलं.
आता काय नाही पाऊस आता नुसते असे बिल बिल झालेले वगैरे कमरा इतके पाय जाते तर गटुडे घेऊन उघडलं.
सकाळी सकाळी विचारलंय मी आजच म्हणत होत्या चला म्हणलं आज राहू द्या म्हणलं आता आज लय मागं धावपळ आहे आज आवरीते सगळं म्हणलं उद्याच्याला येते. आजच म्हणत होत्या पण म्हणलं रानात कसं आहे म्हणलं एक पाय काढायचा आणि एक पाय घालायचा. म्हणलं बरं उद्या आता.
मग काय पैसे
पण माझं तरी वजन का नाही पन्नास किलो आहे. मग तिथं पाय कोणाचे लावते बघू ना मग, तुझ्या का माझे.
पण माझे पाय रवले तरी मला येतंय सगळं काम करायला, मला एवढं कामाचं काय वाटत नाही. पण तुमचं बघा आता उद्याच्याला लय उगा तुरु तुरु पाठीवर बॅग टाकून कुठं पळायचंय नुसतं.
चांगलं ताना वगैरे राहणार बाबा.
उद्या डोक्यावर सोयाबीनीच्या वजाचा गटाड गटुडं घेऊन पळा म्हणजे कळत आहे मला किती पळत आवती. मग आता कोणतं रान धरून पळताव ते बी कळत या. पप्पा काय
उद्याच्या उद्या बघाय.
उद्याची उद्या नाही जरा असं म्हणते घ्यायच्या उद्या एकदा खांदा व्हायला लावा म्हणते.
ते बी आज संध्याकाळी आरामात दिला तर जायचं.
बघा देतच असते काम काम केल्यावर कामाचा पैसा कुठे जातोय का?
हा येत असते ना काम करायचं पाच सहा दिवस करा ना काम, पुन्हा बघा देते पैसे खान करा हे ते.
आज नाही ऍडव्हान्स दिला म्हणजे काय झालं, उद्याच्याला काम केलेला पैसा. हा परवा दिवशीच रविवार आहे, एवढं काय ताण घ्यायचंय.
हा परत ड्रायव्हर
दोन दिवसांना रविवार आला लगेच देत असतात बाजारला. लगेच उद्या आज संध्याकाळी नाही पैसे दिले की उद्याच उद्या बघाय.
महिनाभर वगैरे दिलं सोडू नका, पन्नास साठ हजार सीझन काढा आपलं.
राव कशाच
का आता हे पावसानं साहेब आहेत तर राहिलेच नाहीत काही.
गळ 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 पैसे
एवढा दहा बारा दिवस तर आहे बघा. पन्नास साठ हजाराचं सीझन काय नाही पण महिनाभराचं काय नाही पण दहा ते बारा दिवस लय झालं.
महिना तर बघा दहा एक हजार तरी दे
आपली दिवाळी आणि हप्ते भागला की बस.
बस बस जोरात होती दिवाळी दिवाळी
बरं झालं.
दोन चार हजार रुपयाची दिवाळी, सात हजार रुपयाचा आपला
द्या खायला
चार हजार झाले किती बी खा आपला
हप्ते.
किती बी खा किती बी खा. पण उद्या ह्यांची मजा घ्यायची मला ही मात्र खरे.
चांगली मजा घ्या वगैरे.
अशी मजा घ्यायची उद्या. उद्या बघा व्हिडिओ टाकल्यावर.
पोटभर खाऊ घाला, दोन तीन भाकरी करता पुन्हा
नाही नाही काय उद्या सकाळी लवकर उठते मस्त पैकी, गुडघ्या इतकं मुगाचं वरण बनविते सपक, त्याला तोंडी लावाय शेंगदाण्याची चटणी घेते लय मोठी वाटून, चार भाकरी, कांदा, लिंबू, खार बीर सगळं नेते. अशी भूक लागावी घरी बसून तीन कोरा एक भाकर जाते ना तिथं बरोबर दोन भाकरी गेल्या पाहिजे. जातातच रानामध्ये दोन भाकरी, तिथं काही विषय नाही. उद्या त्यांची मजा मजाच करते उद्या. पळताव होय, पळताव पळताव, माणसाची परेशानी करे.
चांगली मजा घ्या, लय पळ वाटतं ना इकडं तिकडं पळ
मी पळत नाही, मला पळिलंय तुम्ही सगळ्यांना.
आम्ही नाही पळवी, तुम्ही पळलाव तुमच्या तुमच्या आपण, आम्ही कशाला पळवा? आम्ही बायको लेकराचा काय संबंध आहे पळवायचा?
जाळ लागलाय.
उद्या लय पळायचंय. हा काय ते लातूर ते धनेगाव नाही पळायचं, नुसत्या चिखलात थोडंच पळायचंय बघा.
असं
या रानामध्ये पळा चौकून चिकून पळा.
रानामध्ये पळा, काय पळायचं, गटोडे घेऊन गटोडे घेऊन पळा म्हणायचं.
तुला काय वाटतंय का मी असा कच्चा माणूस आहे म्हणून?
मी कुठं म्हणले का ते होत म्हणून तुम्हाला.
नाही नाही, उद्या कळते त्यांची पावर उद्याच्या सोयाबीनच्या रानात.
हा जाणार वाटी डबा काहीतरी काढाय उद्या कळते पावर त्यांची.
कशाला
त्याला काढाय कढईतलं काढते की बाजूला.
छोटी कडे ठेव.
हा काहीतरी म्हणजे घासाय.
आता काय का देवाचा हे सगळं आपलं उरकून घ्या.
आता करायचंय की स्वयंपाक आता
आता dasara संध्याकाळचा शिलांगण खेळून मोकळं व्हायचं.
हा तयार पळा, ये पे घासून ठेवा, ये पे मस्त पैकी
हम्म.
आज म्हणले होते माणसं तीन वाजता येता माघारी चला म्हणून, नग म्हणले ती.
जायचं ना मग, तेवढे झाले असते दाखल खर्चायला.
तीच म्हणलं की आज चला म्हणते ते तीन वाजेपर्यंत, पण ती आम्ही उठला होता होता गे
ते आधी गेले होते ना, त्यांचं ते बाकीचं राहिलेलं होतं.
म्हणजे ती काहीतरी उद्यापासून नवीन का म्हणजे नवीन गुत्या दुसऱ्या रानामधलं हे करायला तर मग त्यात
हा त्यांचं राहिलेलं असं थोडंफार.
हम्म.
हा मग त्यात मग आपल्याला बी परवडतंय, त्यांना बी परवडतंय, त्यांना बी नको ना आपल्याला बी नको, म्हणजे उद्या येतात. उद्या कसं बापाला पळवी ते बघा तुम्ही.
पप्पा आपल्याला पण सोनं चालते तिथे तुला. आ आ आपटा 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 आपटा
माझ्या सोयाबीनच्या रानामध्ये सोनं हुडका, चांदी हुडका, सगळं हुडका. हा
आपली झाड किती घ्यायची
आपल्याला पण आहे.
त्याला काय दोन फाट्या पण आणल्या पोरांनी घ्यायच्या.
रिकाम पळाय आणि काम करीत पळाय, लय माझ्या भारी येते ते.
तेवढं नको भूषण पण सांगू आम्हाला. आम्ही लय लहानपणापासून आम्ही सातवी आठवी पासून लोकांचे का ट्रॅक्टर दगड भरायचे, मुरम भरायचे, उकंड्यावरचे खात
तुम्ही तरी सातवी आठवी पासून म्हणायला, मी तर पाचवी पासूनच.
लहानपणापासून.
हो
नाही. तू तू जन्म जन्म जन्मले तू बापा संगट बांधकाम करायला असायची.
जातच होते. आमच्या बापानं शिकवलंच आम्हाला, काय सांगावं आता बापाची आमच्या कहाणीच काय सांगावी तुम्हाला. बापाची कहाणी सांगता येत नाही म्हणून तर पाचवी पासून रानातलं काम शिकलो. विचारा बरं आता उद्या गेल्यावर कसे सांगत नाही तर फोन लावून. पहिलं तर तुमच्या मागं लागते, तू आलाच का?
बाबा पोरीला येतोय.
चाललं तिकडं जाते म्हणलं होतं मी, नाही नाही म्हणलं इथं न घासायची म्हणून.
टाकू मीठ टाकू काय?
जातात का जातात
आणि कसं पाणी एवढं गळायला लागलं या
ते बघा ना, उशिरा करतात कसं केलंय.
बघा, ह्या आमच्या घरची अवस्था.
तिकडून सला पडलाय बाजूला. आता आता आपलं आता आपलं असं घर आहे म्हणून लोकांना कशाला दोष द्यायचा. त्यांचा आता दुसऱ्या मजल्यावरचा सलाप आहे, पाणी खाली येणार नाही तर काय वरीच राहायचं.
त्याला पण वरी पाणी घेऊन जावा.
आणि जागा घेताना आम्ही दोघांनी सोबत घेतलेली जागा बरं.
हम्म.
आज त्यांचं दोन मजली चढलंय आणि आता आमच्या सा- आमच्या शेडला घुशी लागल्यात.
लय झाले काय, मी इथं गाडी लावली होती कधी सलापाची, म्हणून तरी ती मधले बोळ बाळ बुजली
अहो आता आता बाबा रामा अंकल तिथं तर जाऊन अशी उडी मारली तर बसून खाली जायसारखं झालंय असं.
त्याच्यामुळे लावली
मध्ये झोपा जातो का इकडे बाहेर झोपायचं?
नाही मध्ये पलंगावर पलंग
नाही बेडवर असतं का
पाणगाव झोपायचं.
काय लेकर पण आणि जास्त बाजार.
नुसते किडेल मकोडे किडेल मकोडे हाय तर.
एकदा थेमीट टाकून घ्या कडे नाही इथं काढा येत नाही काय नाही. उशी बिशी पळून जाते ह्याच्यात थेमीट टाकून घे.
आता घरामध्येच घुशी आहेत मरणाच्या.
होय, देवाचा देवारा ठेवला नाही जागेवर घुशी.
गण्या का झोपलाय?
त्याच्या जिभेला चटका देते, ती आगाव बोलायला लागलाय, त्याला बाहेर येऊ दे आता. तुझी पाव नीट गाठ मारून आणि भाकरीचं हे कर.
हॅलो,
बाबा माझी देवपूजा तुम्ही बघितली नाही का देवपूजा?
हम्म, त्याला लय पळायचंय, लय पळायचंय.
काय घरी आलो इकडं.
आता नाही, आता थांबायचं नाही, आता पळायचं म्हणजे पळायचं, कारण की आता कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही.
काय आला तिकडं?
तिकडे देवपूजा लेकीची दाखवा म्हणा, ती दरवाजाची ही ती सगळी दाखवा तिची देवपूजा
बाबा आहे
मी केली ना मग, मी
त्याला घरी
दाखव.
केलेले दाखवावीच लागेल. चला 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 करते करते.
कुठे झुलवायला
चला चला पिठाची डबी उचलू उचलू चला.
गिरमाई नेलाय का? गिरमाई नेला.
ही आमच्या दारातली देवपूजा आणि इथं केलेली ही वाली घटाची ती मी केलेली पूजा कशी वाटते मित्रांनो, नक्की मला कमेंट बॉक्स मध्ये कळवा.
दारातली
कारण मी पूजा करते बरं का. मी मी
घट दिसत नाही.
आता काढायचंय ना, घटघट हलवायचंय. काल लई झाले
खाली.
ते असं उचलून तिकडे रानामध्ये फेकायचं. हलवायचं म्हणजे काय, आम्ही असं असं हलवलं असं उपसून ते काय वरती ते धान्य आलेलं उपसून काढून सगळ्या पडळ्यामध्ये ठेवलं का एकदम छान पूजा झाली. आणि आज पण छान प्रकारे पूजा झाली. तुमची कशी झाली मला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा. चला बाहेर, आता बाहेरची मजा घेऊ आपण. चला
येतो की तिकडं येतो जातो.
आता एवढे भांडे घासायचे आहेत. लय लागलं बोटाला
तिच्यावर दोन दोन कोसळते आता बघा, तेवढे भांडे घासायचे आहेत.
उद्या रानात गेल्यावर सगळंच करून ठेवायचं आहे तुला.
बघ मी कर.
हम्म आम्हाला आठ आणि नऊ आणि दहा वाजलं पुन्हा यायला.
वाज रात्री नऊ वाजता आलेत माणसं.
मी भेट नाही, मी भेट नाही, मला स्वयंपाक येतंय, सगळं येतंय, सगळं शिकवलंय.
सगळं येत आहे, राडा करून ठेवते सगळा. हाय नाही तावडा गॅसवर तर काय नाही, पुन्हा नाकाला जमत नाही, मी त्याला गॅस करायला द्यावा लागतंय. हाय ती बी उडवून टाकते उद्या आता संध्याकाळी लगेच फोन करीन, मम्मी गॅस संपला.
मग तसंच असतं. मी काय मम्मी गॅस भरून आण.
दहा दिवसाला एक टाकी भरून आणून तिच्या हवाली करायची.
मग मला नाकाला जमत नाही तेवढं तर करावंच लागेल की.
तर बघू आधी उद्याच्याला सुरुवात तर उद्या आपल्या कामाची. कोणाची कोणाला.
नाही आधी सुरुवात तर उद्या की आधी उचल घेऊ द्या आणि पुन्हा उद्या कामाला जायचं. आधी उचल घ्यायची या.
अरे वा, दुकान कुठं आहे?
का?
रिचार्ज करायचं.
अरे.